खोटी आश्वासने देऊन खोटी स्वप्ने विकणाऱ्या केंद्र सरकारचा पराभव करण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजय करा आणि विधानसभा निवडणुकीत जनतेचे प्रश्न आणि जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी माकपच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार करा, असे लढाऊ कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी संबोधित केले. दरम्यान मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत माकपची राजकीय भूमिका आणि केंद्र आणि राज्य सरकार चुकीच्या धोरणांचा जनतेवर होत असलेला दुष्परिणाम यावर लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मेळाव्याला संबोधित करताना ते म्हणाले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कोणत्याही उमेदवाराला मतदान करायचे नाही. सर्व लोकशाही समाजवादी धर्मनिरपेक्ष पक्ष पुरस्कृत महाविकास आघाडी उमेदवाराला आपला खासदार म्हणून निवडून द्या, असे आवाहन केले. माकपचे राज्य समिती सदस्य माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनी कलबुर्गी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मंचावर कॉम्रेड सिद्धप्पा कलशेट्टी, माजी नगरसेविका कामिनीताई आडम, युसुफ मेजर, व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, कुरमय्या म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, हनीफ सातखेड, शंकर म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, श्रीनिवास म्हेत्रे आदींची उपस्थिती होती. कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट अनिल वासम यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले.
नाही. आज सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे कत्तलखाना झालेला आहे. माणसं जातात, कधी माणूस मरेल, बाळ मरेल सांगता येत नाही. अरे ऐंशी कोटी लोकांना काम नाही देता म्हणून बडे मारता, पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखालनं वर आणला म्हणून सांगताय. मग मला सांगा, शंभर कोटी लोकांचं उत्पन्न फक्त दोनशे रुपये आहे. दर वर्षाला पाच लाख मुलं मरतात, गरोदर दहा लाख महिला मरतात. हे मेरा महान भारत देश. ते कधी घरी घरी जाऊन सांगणार कोण? आणि आपल्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे, महाराष्ट्रामध्ये काही करा, महाविकास आघाडीचं कोणत्याही परिस्थितीमध्ये अठ्ठेचाळीस जागा निवडून यायला पाहिजे असं आपल्या पक्षाचं म्हणणं आहे. महाविकास मग काँग्रेसचा आहे का राष्ट्रवादीचा आहे का सेनेचा आहे?